गेला का चालू? Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता घरातलं क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं आहे, बघू शकता अर्ध झालेलं आहे, अर्ध राहिलेलं आहे. आणि उद्या मी जाणार आहे कोकणात. उद्या आईचा वाढदिवस पण आहे आणि स्वराला घरी पण आणायचं आहे. आणि स्वराचे केस वगैरे कापून टाकलेले आहे. भरपूर मला इन्स्टाला कॉमेंट आहे की तिचे केस का कापले, तर ती आता सैनिकी स्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळं केस कापून टाकावं लागले तिचे. आणि मला ती कापू देत नसती ना, म्हणून आमचे एक जेलर आहेत तिकडे, त्यांच्या हाताने कापलेले आहेत. सो आई इथं बसलेली आहे, बघू शकता. आमची सुरू आहे इथं शूटची तयारी, जे शू किल काय शो क्लीनर आहे त्याची तयारी सुरू आहे. आणि दोन दिवस ब्लॉग शूटच केले नाहीत, कारण माझं तर काल मूडच नव्हतं दिवसभर शूट करायचं, म्हणून केलंच नाही. आणि परवाच्या दिवशी गावावरून आल्या आल्या आईचा दात वगैरे म्हणजे डाळ खूप किडली होती, तर ते काढून आणलेलं आहे. मग तिची पण तिला पण दोन दिवस बरं नव्हतं. तर चला आता व्हिडिओ शूटची तयारी करूया. ओके, बस बंद कर.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला तर मी इथं आई आईना तिकडं गावी राहत होती आणि गावी कसं होतं, देवपूजा, देव देवाचं नैवेद्य देवाला दाखवणे, तुळशीला पाणी घालणे हे सर्व गावाला असते. परंतु इथं आल्यानंतर माती नाही सापडत आहे, हे नाही सापडत आहे. आता एक एक मी करत आहे. तर आईच्यासाठी मला सगळ्यात अगोदर तुळशी वगैरे आणून द्यायची आहे. आणि आईला सवय आहे पूजा केल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवणे, ते गायला लावणे. परंतु इथं गाय दिसत नाही, तुळशी दिसत नाही. तर आईला थोडंसं म्हणजे पुण्यामध्ये करमत नाही आहे, परंतु ती माझ्यासाठी ॲडजस्ट करत आहे आणि प्रत्येक आई आपल्या मुलीसाठी ॲडजस्ट करतच असते. सो मी ना पुण्या सुरतला गेली होती आणि तिकडून आल्या आल्या ना आईची तब्येत एवढी खराब झाली होती, अक्षरशः आईचा चेहरा सुजलेला होता. कारण एकच की आईची जी दाढ होती ना ते पूर्णपणे किडलेली होती आणि डॉक्टरनी दोन दिवसाच्या गोळ्या दिल्या होत्या. आणि मी आल्यानंतर बघितलं तर आईला असं अशा वेदना झालेल्या होत्या. तर मी सुरतहून आल्या आल्या फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्याबरोबर आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि डॉक्टरनी सांगितलं की हे जे दाढ आहे हे काढल्याशिवाय तर ते दुखणं थांबणार नाही आहे. तर मग शेवटी आईची ती दाढ मी काढून आणलेली आहे. तर आज ना सरकारची सुरुवात झालेली होती शो क्लीनरपासून, जे मला प्रमोशनसाठी आलेलं होतं. खूप छान असं क्लीनर आहे. याच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या घरातले शूज वगैरे, मुलांचे सँडल वगैरे स्वच्छ करू शकता. फायनली आता ते क्लीन केलं.
चला फ्रेंड्स, तर आता मॅडम आलेल्या आहेत आमच्या, आता त्या जेवण करत आहेत, बघू शकता तुम्हाला.
अगं चेहरा दाखव की थोडासा. येऊ का शूट मध्ये? हा
मला नको घेऊ, मला घेऊ नको,
हा का बरं? हा
घेऊ नको मला, मला घरचे ओरडते मला.
ओरडतील का?
मग
लोक म्हणतात ना कोण आहे कोण आहे, नवरा आहे म्हणते तुमचा.
त्यांना काय करायचंय?
हा
त्यांना करायचंय काय?
नवरा असला जो कोण असतो त्यांना काय करायचंय?
हो का? ते म्हणते तुझ्या घरची मुलगी तुझ्याच सारखी आगाऊ दिसते.
ते बोलणार छपरीपणा करणार असतील, बोलणारे छपरीपणा असतील करणारे, छपरी असतील बोलणारे.
हा. हो का?
हा, म्हणून असं कमेंट करतात.
हा. हो का? बर बर, चला ती जेवण करत आहे तर.
नाही ना, तिच्या घरचे मला नाही म्हणतात, म्हणून तेवढी प्रायव्हसी आपण ठेवली पाहिजे कोणाची पण. ओके, तर चला आता मी तयार होते, ती आलेली आहे आणि आता हा
तू कशाला छपरी लोकांच्या नादी लागते? छपरी लोकांच्या नादी कशाला लागते तू?
ये भी कमेंट करणारे छपरी आहेत म्हणून कमेंट असे करतोय. हो का?
बरं, सुनलं का सुनलं का? चला प्रमोशन करायला लागते आम्हाला. तर माझ्या घरची मुलगी म्हणत होती कॉमेंटकडे लक्ष देऊ नका आणि तुम्ही तुमचं काम करा आणि कप कमेंट करणारे छपरी असतात असं तिचं मत होतं.
ओके डन, शुरू करे. क्या करना है आपको? खेलना है इसके साथ. आ हा चल आपल्या इन्स्टामध्ये घे.
जा खेळ तुझे.
तर मी म्हणणार आईला की बापरे आई किती पसारा आहे हा, म्हणा आता जागा सगळे कपाट भरले, आता हा पसारा कुठं ठेवायचा म्हणा. ठीक आहे.
आणि कसं आहे की काही लोकांना उत्तर दिल्याशिवाय कळत नसतं. तर इथं आमचं प्रमोशन शूट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला तर माहिती आहे की स्वराना कोकणमध्ये गेलेली आहे, तर आता मला तिला आणा आणायला जायचं आहे, कारण तिच्या हॉस्टेलची डेट डिक्लेअर झालेली आहे. येणाऱ्या सोळा तारखेला तिला मला तिथं नेऊन द्यायचं आहे, तिचे डॉक्युमेंट प्रोसिजर पूर्ण करायची आहे. आणि त्यांचे रूल्स हे खूप कठीण आहे. म्हणजे इथं तरी आधीच्या हॉस्टेलमध्ये स्वराचा हप्त्यातून एकदा कॉल येत होता, परंतु तिचा महिन्यातून एकदाच कॉल येणार आणि महिन्यातून एकदाच आपण तिला भेटू शकणार आहे. आणि भरपूर असे त्यांचे कायदे कानून म्हणजे खूप स्ट्रिक्टली आहे. तर अजून एक मला प्रमोशन करायचं होतं. प्रमोशन तर तसं मला दिवसभर चालू असतात, कितीही केले तरी कमीच आहे, कारण मी आता दुसऱ्यांकडे खरंच खूप लक्ष कमी केलेलं आहे. तुम्ही जर म्हणसाल तर माझा नवरा सोबत आहे, तर हो सोबत आहे. तुम्हाला जसं वाटत असेल तसे तुम्ही समजा, कारण प्रत्येकाला स्पष्टीकरण देणे माझं काम नाही आणि मी काही वॉशिंग म्हणजे हे नाही आहे, साबण नाही आहे की तुम्हाला म्हणजे सफाई देत बसू, बरोबर आहे ना. तर ही ना मला बेटर होमकडून लॉन्ड्री बास्केट आली होती आणि ही बांबूची आहे आणि इको फ्रेंडली आहे, सस्टेनेबल आहे आणि खूप छान अशी लॉन्ड्री बास्केट आहे. म्हणजे तुमच्या घरातला याच याच्यामुळे ना शोभा येते. आणि जरी मला माझं एज्युकेशन कमी असू द्या, परंतु इथं तुम्हाला पैसे तुमच्या कामाचे दिल्या जातात की तुम्ही किती पब्लिकला एंगेज करता, तुमची एडिटिंग कशी आहे, तुमचं व्हॉइसवर देण्याचं प्रमाण कसं आहे आणि तुम्ही शूट कसं करता. आणि रिअली मी खोटं सांगत नाही, मी म्हणजे मी जो हा व्हिडिओ शूट केला आणि त्या मॅडमला पाठवला तर त्यांना असा इतका प्रचंड तो व्हिडिओ आवडला ना की नो एडिटिंग, म्हणजे त्यांनी एकाच वेळेस सांगितलं की तुम्हाला तुम्हाला मी जे सांगितलं होतं बरोबर तुम्ही तेच पॉईंट्स या व्हिडिओमध्ये मांडलेले आहे. खूप छान असं तुम्ही या व्हिडिओचे शूट केलेलं आहे आणि तो त्यांना प्रचंड असं आवडलेला आहे. समोर मी तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि कसं आहे, हे कोणी मला शिकवलेलं नाही आहे, हे मी स्वतःहून एडिटिंग करणे, व्हॉइसवर देणे, टॅग कसं करणे, काय कसं करणे, हे मी स्वतःहून करते आणि मला जे पटत नाही त्याच्यावर मी स्वतःचं मतसुद्धा मांडते. तेव्हा लोक ते सुद्धा म्हणते की प्रत्येक विषयावर तू बोलते, प्रत्येक विषयावर तू बोलते. कसं आहे, या समाजात जे काही सुरू आहे ना त्याच्यावर बोलणे खूप आवश्यक असते आणि आपण प्रत्येक व्यक्तीने याच्याविषयी आवाज उचलला पाहिजे. नाही तर तुम्हाला सध्या माहिती आहे की वैष्णवीचं काय प्रकरण झालं. ती बिचारी आईबापांना सांगत होती की मला त्रास आहे, त्रास आहे, परंतु आईबापाने जर कदाचित लक्ष दिलं असतं तर वैष्णवी आज वाचली असती. परंतु प्रत्येक व्यक्ती हाच विचार करते की मी जर नवऱ्याला सोडलं, सासर सोडलं, एकटी राहिली तर समाज मला एक्सेप्ट करणार काय? आणि ह्या समाजाचा विचार केल्यामुळेच प्रत्येक भरपूर महिलेचा हा जीव जात आहे. त्याच्यामुळे मला प्रत्येक स्त्रीला सांगायचं आहे, आत्महत्येची वेळ आली ना तर थोडंसं आपल्या मुलांकडे बघा, त्यांचा विचार करा, कारण आपण गेल्यानंतर ते मुलं पोरके होतात आणि काहीच त्यांचा अर्थच राहत नाही. कारण आई ही बापसुद्धा बनू शकते, आईसुद्धा बनू शकते, सर्व काही बनू शकते, कारण ती जननी आहे. परंतु बाप कधीच आई होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या पिलांकडे बघा, समाजाचा विचार कधीच करू नका, हे प्रत्येक स्त्रीला मला सांगायचं आहे. सो असो, तर अशा अशा पद्धतीने आमचा शूट चालला. आता तुम्हीच विचार करा, हा शूट करताना मला दहा ते पंधरा मिनटं लागले, परंतु एडिटिंगमध्ये फक्त मला तो एक मिनिटाचा करावा लागला, जे की मी तुम्हाला दाखवते.
बिचारा आईला दिवसभर कामच कामं असतात. हा स्वराज ना खेळणी फेकून ठेवतो, ती खेळणी उचलून ठेवते, कपडे फेकतो, ती कपडे उचलते आणि तो पार्सल सुद्धा फेकतो. काय करू मी, कपाटात जागाच नव्हती. मग मी आणलेलं आहे ना the better होमचं foldable bamboo laundry basket, bacteria free आहे, त्यासोबत sustainable and eco friendly solution आहे. ही एवढी सुंदर आहे आणि एवढ्या लवकर असेंबल होते ना, तुम्हाला रिंग लावायची आहे, कपडा लावायचा आहे आणि बघा तुमची खूप सुंदर अशी लॉन्ड्री बास्केट तयार झालेली आहे. याचा उपयोग तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता, कपडे ठेवण्यासाठी, टॉईज ठेवण्यासाठी, त्याचसोबत तुमच्या घरातली एक्स्ट्राची पार्सल आणि ब्लँकेट सुद्धा ठेवू शकता. दिसायला खूप सुंदर आहे, फोल्डेबल आहे, कुठेही इझिली कॅरी करू शकता. जर तुम्हाला ही सुंदर अशी फोल्डेबल लॉन्ड्री बास्केट पाहिजे असेल ना तर कॉमेंटमध्ये पीपी टाईप करा. जर फॉलो केलेलं असेल तरच लिंक भेटणार आहे. आणि बघा किती सुंदर अशी लॉन्ड्री बास्केट दिसत आहे, तर लगेच कॉमेंट करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. Bye bye.
मिठीनं मारली इटी,
हा
कोणत्या इटीनं मारली मिठी?
नवराचा मिठी माती इटी म्हणा इटीनं मारली इटी, हा इटीनं मारली इटी म्हणा इटीनं मारली इटी.
कमाल झाली म्हणते, कमाल झाली.
उद्या कुठे चाललो बाबू आपण?
पप्पा जेवण.
अरे देवा,
अरे देवा, पहिलेच तर लोक म्हणतात तुझा बाप इथं आहे, तुझा बाप इथं आहे, आणि त्याच्यात तूही म्हणता की पप्पा जवळ चाललो.
आम्ही पप्पा जवळ चाललो काय?
अरे देवा, लोक म्हणतील बा पोरगही खरं बोलते.
आमचा कसा आमचा मग शिवाजी महाराज बाप आहे.
तू काय विचारतो रे, उद्या कुठे चाललं बाबा? आपण उद्या गावले जाऊया.
हा आम्ही गावले जातो, आम्ही खाते.
बोल. चला तर आम्ही उद्या जात आहोत स्वराला आणायला, म्हणजे कोकणात जायचं आहे. ह्या पोराचं बोलायचं जास्त लोड नका घेऊ तुम्ही, हा काही पण बोलत राहते. <laughs> पप्पा पप्पा दिसतात त्याला कुठेही. त्याचे पप्पा तर पुण्यात येऊन गेले पण भेटले नाही पोराला. पाय थांब ना रे, थांब ना.
बी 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 जानी हो किबी किबी काट यो हो
चला चला तर उद्या आम्ही जात आहोत मस्तपैकी कोकणात. आता तुम्हाला कोकणातले व्हिडिओ शेअर करणार आहो मी, कारण उद्या मोठी एक हे पण आहे जे तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. ओके, तर चला
काय ते न मारले ते मला इथे न मारले इथे.
ब्लॉग दी एंडच करून द्यायला पुरते, कारण हा पोरगा तसं आहे की बोलू देणार नाही आहे. तर असा गेला आजचा आमचा दिवस. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.